तुम्हाला सत्तेत येण्याचा स्कोप वेगळ्या पद्धतीने विचार करू, फडणवीसांची ठाकरेंना खुली ऑफर. 2029 पर्यंत तुम्ही इथे यायचा विचार करू शकता, फडणवीसांचं विधान. अंबादास दानवे यांच्या निरोपाच्या वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकाच फ्रेममध्ये, मात्र ठाकरेंना पाहून शिंदेंनी तोंड फिरवलं तर ठाकरेंनी शिंदेंच्या बाजूला बसणं टाळलं. अंबादास दानवेंनी भरलेल्या ताटाशी प्रतारणा केली नाही, विधान परिषदेत उद्धव ठाकरे यांचा शिंदेंना टोला. दानवेंच्या निरोप समारंभामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरे सामना रंगला. विधानभवनाच्या बाहेर गेटवर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद. पडळकरांनी गाडीचा दरवाजा आपटला, आव्हाडांचा आरोप. दोन्ही नेत्यांकडून एकमेकांना शिवीगाळ. पावसाळी अधिवेशनाचे शेवटचे 2 दिवस उरले. राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होण्याची शक्यता. मुंबईतल्या विक्रोळीमध्ये मुजोर परप्रांतीय व्यापाऱ्याला मनसैनिकांची मारहाण. महाराष्ट्रामध्ये मराठीवरच पुरून उरलो अशा आशयाचं राजस्थानी व्यापाऱ्याचं स्टेटस. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधात आज अक्कलकोट बंद. अक्कलकोटमध्ये गायकवाड यांना दीपक काटेनं फासलं होतं काळं. विषप्राशन केलेल्या ज्ञानेश्वरी मुंडेंची प्रकृती स्थिर. 18 महिने उलटून महादेव मुंडेंचे आरोपी सापडत नसल्यानं उचललं टोकाचं पाऊल. Beed पोलिसांचे हात रिकामेच. नगरच्या राहुरीमध्ये वीज बिलं भरण्यासाठी विद्युत विभागाचा शेतकऱ्यांना तगादा. वसुलीसाठी डीपीच बंद करण्याचं अजब धोरण. अडचणीतील शेतकऱ्यांकडून सवलत मागूनही प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं दडी मारल्यामुळे पिकं संकटात. पाण्याअभावी पिकांनी माना टाकल्या. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ. पीएम किसान सन्मान योजना हिचा 20वा हप्ता लवकरच जमा होणार. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता. अर्ध्या मुंबईची तहान भागवणाऱ्या भातसा तलावातील पाणीसाठा 75%वर. मुंबईकरांची चिंता मिटली. इतर धरणांमध्ये सुद्धा चांगला पाणीसाठा. नवी मुंबईमध्ये आज संध्याकाळपासून पाणीपुरवठा बंद. नेरूळमधील मुख्य जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती. शनिवारी दिवसभर पाणीपुरवठा होणार नाही.
शाळांची फी वाढ नियंत्रित करणार, विधानसभेमध्ये दादा भुसे यांची माहिती. अनेक शाळांबद्दल फी वाढीच्या तक्रारी, सरकार अनियमितता कमी करणार. ॲप आधारित टॅक्सी चालक संपावर, प्रति किलोमीटर फक्त 8 ते 9 रुपये मिळत असल्यानं नुकसान, संपाचा ग्राहकांना मोठा फटका. दिल्ली गोवा विमानाचं मुंबईमध्ये इमर्जन्सी लँडिंग, इंजिनमध्ये बिघाड झाल्याची माहिती. विमान लँडिंगपूर्वी जवळपास 17 मिनिटं हवेत फिरत राहिलं. 1 ऑगस्टपासून मच्छीमार खोल समुद्रात जाणार, मच्छीमारांकडून बोटीची डागडुजी सुरू. ससून डॉक, करंजा, मोरा बंदरामध्ये गर्दी वाढली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी वारीत 10 कोटी 84 लाखांचं भरभरून दान. गेल्या आषाढी वारीच्या तुलनेत 2 कोटी 35 लाखांची वाढ. इंग्लंड विरुद्ध कसोटी हरल्यामुळे भारतीय खेळाडूंच्या रँकिंगमध्ये घसरण, तर इंग्लंडचा जो रूट अव्वल स्थानी, ऋषभ पंत आणि शुभमन गिल मात्र घसरले.